नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महाराष्ट्रातून तक्रारीचा पाऊस पडल्यानंतर मिरवणूक आयोगाला आली जाग. मतदार यादीतील त्रुटी दूर करण्याचं मोठं आवाहन निवडणूक आयोगासमोर आहे. मतदार यादीतील त्रुटी दूर करण्यासाठी आयोगानं आता कंबर कसली आहे. मतदार यादी अपडेट करण्यासाठी आता प्रत्येक मतदार केंद्रावर केंद्रनिहाय राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींची मदत घेण्यात येणार आहे. त्याआधारे बोगस मतदार ओळखले जातील. मतदार यादी प्रकाशित करण्यापूर्वी राजकीय पक्षांचे आक्षेप आणि हरकती विचारात घेण्यात येतील. स्थानिक मतदार केंद्र, जिल्हा, राज्य आणि केंद्र स्तरावर छाननी झाल्यानंतर अंतिम मतदार यादी प्रकाशित करण्यात येईल. मतदार यादीत गडबड असल्याच्या अनेक तक्रारी देशभरातून करण्यात आल्या होत्या. त्यात सर्वाधिक तक्रारी महाराष्ट्रातून करण्यात आल्या होत्या. देशभरातून एकोणनव्वद तक्रारी करण्यात आल्या होत्या, त्या महाराष्ट्रातील होत्या, तर इतर राज्यातील की तक्रारी किरकोळ होत्या. आता या तक्रारीचं निरसन करण्यासाठी उपाय त्यावर करण्यात येणार आहे.